क्षुल्लक वादातून एका युवकाची गळा चिरून निर्घृण हत्या करण्यात आल्याची घटना रामनगर पोलीस ठाणे हद्दीतील अष्टभुजा परिसरात शनिवारी सकाळी उजेडात आली आहे. सूरज सिंग असे मृतकाचे नाव आहे. मृतक हा गुंड प्रवृत्तीचा असून त्याच्यावर गंभीर गुन्हे दाखल असल्याची माहिती आहे. आरोपी आणि मृतक हे एकाच परिसरातील रहिवासी आहेत. ते एकमेकांच्या ओळखीचेही आहेत. आरोपी आणि मृतक हे स्टाईल्स लावण्याचे काम करीत होते. दरम्यान शुक्रवारी त्यांच्यात क्षुल्लक कारणावरून वाद झाला आणि याच वादातून आरोपीने धारदार शस्त्राने गळा चिरून सूरज सिंग याची हत्या केली. त्यानंतर मृतदेह महानगरपालिकेच्या डम्पिंग यार्डमध्ये खड्डा करून पुरण्यात आला. शनिवारी अष्टभुजा परिसरात एका ठिकाणी रक्ताचे डाग दिसून आले. त्यामुळे नागरिकांनी रामनगर पोलिसांना माहिती दिली. दरम्यान रामनगरचे पथक घटनास्थळी दाखल झालेत. पोलिसांना हत्येचा संशय आला. यानंतर रक्ताच्या डागावरून मार्ग काढला. शिवाय परिसरात गोपनीय माहितीही काढली. यानंतर डम्पिंग यार्ड परिसरात शोधमोहीम राबवली असता एका ठिकाणी मृतक सूरज सिंग याचा मृतदेह खड्ड्यात पुरलेला आढळून आला. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवून 4 संशयितांना ताब्यात घेतले. यातील एक आरोपी अल्पवयीन असल्याची माहिती आहे. घटनेनंतर अप्पर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू यांनी रामनगर पोलीस ठाण्यात भेट देत आरोपींची कसून चौकशी केली. उशिरापर्यंत चौकशी सुरू असल्याने हत्येचे कारण आणि आरोपींची नावे कळू शकली नाहीत.
अजून गुन्हा दाखल व्हायचा आहे रामनगर पोलीस स्टेशनला. जी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली त्या माहितीवरून मृतक हा जरा गुंड प्रवृत्तीचा होता आणि तो लोकांना त्रास देत होता. त्या कारणातून हत्या झाली आहे असा प्रायमा फेसी आताचा आमचा तपास आहे. अजून तपास फार शिल्लक आहे. गुन्ह्यात तपासासंदर्भात जे आरोपी आहेत असे 4 आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. अजून चौकशी सुरू आहे. चौकशी अंती पुढील जे काही होईल त्याचा सविस्तर आम्ही आपल्याला कळवू.